आज इतकी नाही धपाटे बनवायचेत आणि थोडासा असा पाण्याचा हात घेऊन ये ना धपाटा असं थापून घेते.
सर्व ताईंचं दादांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. बाप्पा सर्वांच्या जीवनात खूप आनंद घेऊन येवो. तर ना मी हे साईचं जे विरजण लावत असते तर ते मी हलवून घेतलं होतं आणि रात्रीच हलवून घेतलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर सकाळपर्यंत की नाही म्हणजे ते थंड झालेले, त्याच्यामुळे ना लोणी पटकन निघालं आणि आता मी हे लोणी काढून घेतलेले आणि आता लोणी धुवून घेते. तर लोणी आहे की नाही चांगलं धुतलं तर तूपही चांगलं होतं आणि हे पांढरं पाणी आहे तर एकदम स्वच्छ पाणी निघेपर्यंत मी असं चांगलं लोणी धुवून घेतलेले आणि लोणी चांगलं धुतलं तरच तूप चांगलं होत असतं. त्याच्यामुळे ना लोणी पहिल्यांदा चांगलं धुवायला हवं. तर मी आता हे लोणी धुवून घेतलेले आणि आता तूप काढायला ठेवते. आणि थोडंसं विरजण काढायचं राहिलं होतं, त्याच्यामुळं आता ह्या कुकरच्या डब्यामध्येच मी साय लावत असते. त्याच्यामध्ये आता मी हे विरजण काढून घेतलेले.
तूप आहे ना असं कडत कडत आलेले आणि खाली थोडंसं चिकटायला लागलेले. आता आहे ना मी ह्याच्यामध्ये घालायला लागली आहे तुळशीची पानं. ही तुळशीची पानं आणली होती, ती धुवून घेतलेली आणि आता मी ही तुपामध्ये घातलेली आहेत. खायची पानंही घालू शकतात तुपामध्ये, त्याने छान लागतं तूप. पण माझ्याकडे खायची पानं उपलब्ध नाही आहेत, त्याच्यामुळे मी ही तुळशीची पानं घातलेली आहेत. आणि मस्त असा खमंग तुपाचा वास सुटलेला आहे, तूप आता तयार झालेलं आहे. पाच मिनिटं ना मी असं गॅसवरती ठेवणार आहे आणि त्यानंतर गॅस बंद करणार आहे. आणि दर चार दिवसांनी ना तूप केलं ना, चार पाच दिवसांनी, तर तूप चांगलं होतं, फ्रेश खायला मिळतं आणि एकदम छान असं तूप होतं. तर असं पिवळं जरद मस्त तूप तयार झालेलं आहे. आज इतकी नाही धपाटे बनवायचेत आणि काही ठिकाणी ना धपाट्यांना थालीपीठही म्हणतात, पण आमच्याकडे ना धपाटेच म्हणतात. तर ते धपाटे बनवण्यासाठी ना मी पीठ तयार केलेले. तर पिठाचं आहे ना मी जे प्रमाण घेतलेले ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी ना मी ज्वारी दोन वाट्या घेतलेली आहे, नाचणी दोन वाट्या घेतलेली आहे. नाचणीमध्ये भरपूर कॅल्शियम असतात, त्याच्यामुळे नाचणी दोन वाट्या घेतलेली आहे. बाजरी दोन वाट्या घेतलेली आहे, त्यानंतर गहू दोन वाट्या घेतलेले आहेत. ही हरभऱ्याची डाळ आहे ना एक पाऊण वाटी घेतलेली आहे आणि इथं मसूर आहे ना अख्खा मसूर घेतलेला आहे, तो अर्धी वाटी घेतलेला आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही ना हिरवे मूगही घेऊ शकता, पण माझ्याकडे हिरवे मूग नव्हते त्याच्यामुळे ना मी मसूर घेतलेला आहे. आणि चार चमचे धने घेतलेले आहेत आणि दोन चमचे जिरे घेतलेले आहेत.
जे मगाशी मी प्रमाण दाखवलं होतं ते सगळं प्रमाणात आहे ना धान्य घेतलेले आणि हे बघा, हे असं सगळं निवडून घेतलेले, स्वच्छ करून घेतलेले आणि आता दळून घेते. धपाटे बनवण्यासाठी ना मी घेतलेली हिरवी मिरची ही, त्यानंतर ह्या कोथिंबिरीच्या काड्या आणि हा भरपूर असा लसूण. लसूण धपाट्यामध्ये छान लागतो, त्यामुळे भरपूर लसूण घेतलेला आहे. आणि हा दीड चमचा ओवा घेणार आहे मी. ओव्यामुळे ना वाटूनच घेतला तर वास छान येतो, त्याच्यामुळे हा जास्त ओवा घेतलेला आहे. आणि जिरे ना मी वाटतानाच टाकलेले आहे पिठामध्येच, त्याच्यामुळे जिरं काय घ्यायची आवश्यकता नाही. तर आता हे सगळं वाटून घेते. गिरणीत ना आता मी हे पीठ काढून घेतलेले आणि आता ह्या पिठामध्ये ना टाकते हळद. तर एक चमचाभर मी हळद टाकायला लागली आहे. पीठ जास्त आहे त्याच्यामुळे हळद जास्त घातलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेले हे. आणि धपाट्यामध्ये तीळ खूप छान लागतं, त्याच्यामुळे ना हे अर्धी वाटी तीळ घातलेले मी ह्याच्यामध्ये. आणि ना असा उभा कांदा चिरलेला आहे आणि असा फोडून घेतलेला आहे. हा कांदा मी आता ह्याच्यामध्ये घालायला लागलेली आहे. कांद्यामुळे ना धपाट्यांची टेस्ट अजून वाढते, त्याच्यामुळे असा उभा चिरलेला कांदा आणि मी असा हा फोडून घेतलेला आहे, तो आता मी ह्याच्यामध्ये घालतीये. आणि भरपूर असा मी हा कांदा घातलेला आहे. हिरवी मिरची, लसूण, ओवा ह्याची जी पेस्ट बनवली होती ती मी आता ह्याच्या ह्या पिठामध्ये घालायला लागलेली आहे. आणि पीठ जास्त असल्यामुळे जरा हिरवी मिरची जास्त घातलेली आहे. आणि ना धपाटे थोडे झणझणीतच चांगले लागतात, त्याच्यामुळे जास्त हिरवी मिरची घातलेली आहे. आणि ना आता हे पीठ मळून घेते. धपाटे बनवण्यासाठी ना मी हे असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि धपाट्याबरोबर खाण्यासाठी आता मटकीची उसळ बनवून घेते. मटकीची उसळ बनवण्यासाठी ना इथं कढईमध्ये ना तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. आणि ही ना कढीपत्ता आहे ना मी चिरून घेतलेला आहे, कारण आहे ना मुलं बाहेर काढतात किंवा मोठे बाहेर काढतात, त्याच्यामुळं कढीपत्ता चिरून घेतलेला आहे, त्याच्यामुळे ना बाहेर जात नाही ताटाच्या, त्यामुळे हा कढीपत्ता आता फोडणीमध्ये टाकून घेतलेला आहे.
आणि ह्या फोडणीमध्ये ना मी ह्या अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता ना ही जी मोड आलेली मटकी आहे ना ती फोडणीमध्ये टाकून घेते. छान असे मोड आलेले आहेत मोठे मोठे, तर आता ही फोडणीमध्ये टाकून घेते. दही लावलेले रात्री पण मटकीची उसळे बनवायची आहे आणि मटकीची उसळे ना सुकीच बनवायची आहे, त्याच्यामुळं वाटण वगैरे काय केलेलं नाही आहे. धपाटे तिखटच आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये ना फक्त एक चमचाभर लाल तिखट टाकलेले. उसळ काय मी जास्त तिखट बनवणार नाही, त्याच्यामुळे एक चमचाभर हे लाल तिखट टाकलेले. हे चवीनुसार मीठ. मटकीची उसळ आहे ना छोट्या गॅसवरती एक पाच मिनटं शिजू देणार आहे आणि त्यानंतर गॅस बंद करणार आहे. आणि आता मी धपाटे करायला लागली आहे. धपाटे ना थापण्याच्या आधी ना मी हे कापडाला असं पाणी लावून घेतलेले. पाणी लावल्यामुळे ना धपाटे खाली चिटकत नाही. आणि ना आता हे पीठ तोडून घेते. ह्या पिठाला आहे ना असं वरतून आणि खालून आहे ना मी तीळ लावणार आहे आणि थोडासा असा पाण्याचा हात घेऊन आहे ना धपाटा असं थापून घेते. पीठ चांगलं असेल ना आणि प्रमाण बरोबर असेल तर धपाटे एकदम पटकन होत्यात. आता आहे ना ही धपाटं माझं थापून झालेलं आहे आणि पहिल्यांदा आहे ना तव्याला तेल लावून घेते. आता आहे ना ह्या तव्याला मी तेल लावून घेतलेले. तेल लावल्यामुळे ना धपाटं खाली चिटकत नाही, त्यामुळे तेल लावून घेतलेले. आणि ना हे कापड आहे ना असं साईडला घेतलेलं आहे आणि आता हे काढून घेते. पाणी लावल्यामुळे की नाही धपाटं लगेच असं अलगद निघतं. दोन्ही साईडनी ना हे असं तेल लावून घेतलेले. दोन्ही साईडनी ना धपाटे छान असं भाजून झालेले आणि आता आहे ना उरलेली धपाटे बनवून घेते. वेदांत ये इकडं, चल बस इथं.
माझं व्हिडिओ मी.